स्वच्छ स्थानक आपला स्थानक चला महान बनवूया. स्वच्छ स्थानक आपला स्थानक चला महान बनवूया. प्रवाशांनी स्वच्छता ठेवावी.
प्रवाशांनी लक्ष द्या, प्रवास लक्ष द्या. एम एच झिरो आठ बावीस सतरा लक्ष द्या. प्रवेश झिरो आठ बावीस सतरा चिपळूण देवगड, चिपळूण देवगड. फलाट क्रमांक चार ला उभे, दोन मिनिटं सुटेल. प्रवास लक्ष द्या. फलाट चिपळूण देवगड, फलाट क्रमांक चार ला उभे, दोन मिनिटं सुटेल. चिपळूण सातारा, सातारा प्रेक्षक लक्ष द्या. सातारा चिपळूण सातारा फलाट क्रमांक दोन ला येते. दोन ला सगळ्यांना एक ला गर्दी करू नका. फलाट क्रमांक दोन ला येते, दोन ला लक्ष सुद्धा. शिंदे कंडक्टर, शिंदे कंडक्टर आपण करते. शिंदे कंडक्टर पाठवून करते.
स्वच्छ स्थानक आपला स्थानक चला महान बनवूया.
लक्ष द्या. सफाई कामगार निवृत्ती परब, सफाई कामगार निवृत्ती परब ताबडतोब कंट्रोल रूम मध्ये या, तुमची वाट बघतायत. चिपळूण देवगड गाडी चार नंबर फलाटावर येईल, दोन मिनिटं सुटेल. चिपळूण देवगड.
साहेब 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 हा
अरे काय रे, काय निवृत्ती कधीपासून हाका मारतोय मी? हा, पहिला दिवस म्हणून काय बोलत नाही, कळलं ना? एक काम कर, झाडू घे, तीन नंबर फलाटाला जा, तिकडे एका बाईनं ओकारी गेले, साफ करून घ्या पटापट. तू काय उलटी करणार तिकडे?
त्याला मी का जाऊ, माझा काय संबंध?
काय तुझा काय संबंध आहे? म्हणजे सफाई काम करत नाही तू? अरे या काय आहे? आणि ड्रेस कुठे आहे तुझा? हिरो बनायला आला तिकडे तू? ए, ए, ए. काय काय चाललंय का तुझं?
ज्याला कोण निवृत्ती आहे?
आ तू
ज्याला तर मी निवृत्ती दिसत, माझे कपडे बघ ना, माझे अपिअरन्स तरी बघ वाचऱ्या.
अरे ते सॉरी सॉरी सॉरी. ओ शिंदे, शिंदे, या छोटूची चहाची उधारी देऊन टाका. बाबा गावाला गेले का रे?
अरे कोण छोटू वासऱ्या? ज्याला मी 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 तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस, कॉमेडी किंग, कॉमेडी स्टार, थोर समाजसेवक अरुण कदम. छोटू कोण
अरे नाही सॉरी, ते काय झालं, ऊन तुमच्या डोक्यावर आलं ना, ते पटकन चेहरा दिसला नाही मला. जरा असं असं बघा, इकडे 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 बघा. हा नाही, अजिबात ओळखलं नाही तुम्हाला.
ओळखलं? हा
हे तुम्ही छोटू पण नाही आणि सफाई कामगार पण नाही, कळलं मला ते. एक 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 मिनिट, एक मिनिट. सगळ्या प्रवासी लक्ष असू द्या, कुणी किसे सावध राहा, किसे कापून पासून सावध राहा. हा बोला, काय सेवा करू तुमची?
सावंतवाडी गाडी कधी येणार आहे?
सावंतवाडी नाहीये.
नाही काय बाजू घरी नाही. अरे सकाळी घरातून निघालो तेव्हा ती सावंतवाडी होती. अरे वाचाड्या सावंतवाडी आहे ती, ती काय दोरीवरची चड्डी नाही अचानक गुल व्हायला. अरे अख्खा गाव वाचाड्या तू गायब केलास.
एक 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 मिनिट, काय नाव का तुमचं?
अरुण कदम.
कदम. हे बघा काय माहितीये का, सावंतवाडी गाडी अजून आलेली नाही आहे, येईल, वेळ आहे अजून, तुम्ही थांबा तिकडे, कळलं ना?
हा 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 ओके. हा हा हा
हा लक्षात ठेवा, चिपळूण देवगड गाडी गेलेली आहे, प्रवाशाने पाठवून धावू नये. चिपळूण देवगड गाडी गेलेली आहे.
साहेब साहेब कुठे कुठे बसू कुठे?
हा बसा इथे, बसा बसा.
हा बसू बसू.
एम एच झिरो आठ, एम एच झिरो आठ बावीस सतरा याचे ड्रायव्हर गाडीजवळ जा. गाडी हो काय करताय?
काय काय मांडीवर काय बसताय तुम्ही?
अरे तुम्ही बोला ना, इकडे बसा.
तुम्हाला अक्कल आहे? हा मांडीवर बसताय तुम्ही? उद्या बोले नाचाल तर नाचाल काय तुम्ही?
अरे मला जाम आवडतं ना, चला. अरे मजा.
स्वच्छ भारत आपला भारत, चला महान बनवूया.
ए ए ए पाहिजे तिथे वाजवतं, नको तिथे वाजवतं.
स्वच्छ स्थानक आपलं स्थानक.
काय काय नाचताय काय? परवा बिल्डिंगवर उडी मारायला सांगितलं तर मारायला उडी?
परवा मी जाम बिझी आहे, माझ्या मेवण्याचं लग्न आहे ना, तिकडे जाणार आहे. दोन दिवसांनी आलो ना का तुम्ही बोलाल तिकडे उरी मारते मी.
काय चल रे भोपळ्या टुणूक टुणूची गोष्ट चालू आहे. हा? तू प्रोटी खाते, लेकीकडे जाते ना, मग येते फालतुगिरी चालली आहे. बस तिकडे, गाडी इकडे सांगतो बरोबर.
गाडी काय गाडी लागले.
एम ए झिरो आठ, एम ए झिरो ड्रायव्हर पटकन तिकडे. एम ए झिरो आठ ड्रायव्हर शिंदे पटकन या, पटकन.
हो साहेब, साहेब कितीची आहे गाडी?
बावीस लाखाचे घेणार?
हो
घेणार काय?
वसारे काय फालतूगिरी करतो, भंकस करतात माझी. अरे किती बाई किती वाजताची गाडी असं बोलतो ना मी.
काय कामाच्या मध्ये तुम्ही काय करताना? कुठली गाडी तुमची?
हे सावंतवाडी, सावंतवाडी कितीची गाडी आहे?
ए अठरा पस्तीसची गाडी आहे.
अठरा पस्तीसची?
हा
तुझ्या घड्याळामध्ये अठरा वाजतात, माझ्या घड्याळामध्ये बाराच वाजतात रे.
अरे काय काय नाव काय तुमचं?
अरुण कदम, अरुण
हे बघा, अठरा म्हणजे संध्याकाळचे सहा, चोवीस तासाप्रमाणे मी टाइम टेबल सांगितलेलं आहे.
कदम. अरे चोवीस तासाभर कशाला लावतोस वाचाऱ्या?
म्हणजे
मला बारा तासाचं घड्याळ करत नाही, तू चोवीस तासाचं लावतो. अडीचला मी किती वेळा तरी साडे दोन बोलतो मी, माहिती आहे का? असं माझा प्रॉब्लेम आहे. आणि त्याला त्याच्यामध्ये जे सेकंड काटा आहे ना, जाम फास्ट पळतो.
हा हा
मला कुणी सांगितलंच नाही की हे जाम फास्ट पळतो. मला वाटलं माझं घड्याळ बिघडलं. तीन घड्याला मी फेकून दिली वाचाऱ्या. चोवीस तास नको, मला अर्जंट अर्जंट सावंत गाडी जायचं, सावंत गाडी जायचं, अर्जंट अर्जंट एकदम अर्जंट आहे मला, अर्जंट सावंतवाडीला अर्जंट अर्जंट आहे गाडी, अर्जंट जायचं.
सावंत गाडी जाय, सावंत गाडीने जायचं की सावंतवाडीला जायचं आहे? अर्जंट जायचं आहे. हा तुम्ही बसा, मी सांगतो तुम्हाला. लक्षात घ्या, एम ए झिरो आठ, एम ए झिरो आठ निवी पालन गाडी तिकडे बसला बसला लवकर तिकडे. एम ए झिरो आठ लक्षात घ्या, जाऊन निवी पालन गाडी तिकडे.
गाडी गाडी आली की जरा सांगा.
आले सांगतो, आली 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 आली.
अरे आले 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 आले.
नाही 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 नाही, ए ओ रेंज रेंज आली मोबाईलला, रेंज नव्हती.
अरे काय होतं ना, फालतू रेंज आली काही सांगतात. अरे सगळे सामान उचल, गाडी कधी आली तवरी सांग.
अहो काय करणार हो?
सावंतवाडी गाडीला म्हणत आहे जाम अर्जंट आहे.
अहो आमचा जाम प्रॉब्लेम होतो ड्युटीला. हे दिवसभर बोलतो ना, घरी पण प्रॉब्लेम होतो माहितीये. घरी गेल्यानंतर बायकोला काय म्हणतो, बायको मी आलेलो आहे, दोन पोळ्या वाढ, दोन पोळ्या वाढ, अर्धी वाटे आमटी वाढ, अर्धी आमटी वाढ, असं करतो माहितीये का?
अरे काय काय
काल रात्री बायकोला मारलं माहितीये मला.
काय झालं?
मी बायकोला म्हटलं मिसेस विचार आहे, मिसेस विचार आहे, काम जमल्यावर बेडरूम मध्ये मिस्टर विचार आहे बेटा. अरे मग फटके पडलं माहितीये काय सगळे वांदे होतात.
वा वा वा. अरे वसारे असं बोललास तर बायको मारलच ना.
एक हा एक एक
इकडे बोलतोस ते तिकडे ते बोलतोस, काहीतरी वेगळं ठेव ना.
हा एक मिनिट. चिपळूण सावंतवाडी गाडी, चिपळूण सावंतवाडी गाडी, चिपळूण सावंतवाडी गाडी, प्रवासी लक्ष द्या. चिपळूण सावंतवाडी गाडी, चिपळूण सावंतवाडी गाडी लक्ष द्या, पंधरा मिनिटं लेट आहे.
सावंत सावंत गाडी, सावंत गाडी.
चिपळूण गाडी प्रवाशांनी थांबून घ्या, पंधरा मिनिटं गाडी
अरे वासाऱ्या, आधी सांगायचं पंधरा मिनिटं लेट आहे. इथे आला आवरं सगळं सामान घेऊन पडलं. वा वा. पंधरा मिनिटं लेट आहे गाडी, कन्फर्म पंधरा मिनिटं गाडी,
पंधरा मिनिटं लेट आहे. चिपळूण गाडी पंधरा मिनिटं लेट आहे, लक्ष ठेवा सगळ्यांनी, पुढे जाऊ नका.
पंधरा मिनिट लेट आहे कन्फर्म कन्फर्म.
हा, पंधरा मिनिटं लेट आहे. हो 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 हो.
पंधरा मिनिटं लेट आहे गाडी, पंधरा मिनिटं.
एम ई झिरो आठ, एम ई झिरो आठ ड्रायव्हर पटकन पटकन करा. एम ई झिरो आठ चे ड्रायव्हर पटकन पटकन करा. वा वा वा, ये बात. कंट्रोल रूम मध्ये हॅलो हॅलो, लक्ष द्या. हॅलो, इथे डबा सापडलेला आहे. कोणता डबा असेल तर पटकन कंट्रोल रूम सांगा द्या. डबा सापडलेला आहे, कंट्रोल रूम दा या. कोणता डबा असेल सांगून घ्या. आतमध्ये काय बघू दे, बुर्जी आणि एक भाकरी आहे.
साहेब साहेब साहेब, डबा माझा आहे.
आत तुझा डबा कशावरून?
त्याच्यामध्ये भाकरी आहे ना, ती गोल आहे, गोल.
हा गोल आहे तुझा डबा. डबा गेलेला आहे, लक्षात ठेवा. एम ए झिरो आठ कडे. हो काय काय हो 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 काय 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 करताय? हे मशीन आहे, काय करताय तुम्ही?
अरे सर, माझा इथे डबा होता ना,
इथे डबा तो तुमचा होता?
माझा होता डबा तो.
अहो तो माणूस बोलला की त्याचा डबा घेऊन गेला तो.
अरे मग तू दिलाच का झाला वासाऱ्या?
अहो, नाही नाही, मी त्याला म्हटलं तुमचा डबा कशावरून, तो बोला भाकरी गोल आहे म्हणून, आणि बघितलं भाकरी गोलच होती, देऊन टाकला त्याला.
अरे वासाऱ्या, भाकरी गोलच असते, करत कसं नाही तुला? काय चौकोन भाकरी असते काय?
नाही,
माझं आणून आणून डब्याचा आणून डबा नाही नाही, माझा डबा, मला भूक लागली.
डबाची कुठे अनाउन्समेंट करू मग
आणून डबा
पुन्हा पुन्हा आला, लक्ष पुन्हा लक्ष द्या. पुन्हा डबा हरवलेला आहे, पुन्हा डबा हरवलेला आहे, तो तो डबा हरवलेला आहे.
पुन्हा नाही, तो हरवलाय पुन्हा काय?
कोणाचा असेल तर पटकन आणून द्या. डबा मिळाला तर पटकन आणून द्या, लक्षात ठेवा. डबा
साहेब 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 साहेब, डबा.
घ्या. धन्यवाद धन्यवाद.
Thank you sir.
डबा मिळाला, डबा मिळाला आहे. आता बाकी कुठे आणून देऊ नका, लक्ष ठेवा.
पंधरा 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 मिनिटं लेट आहे ना गाडी?
हा पंधरा मिनिटं लेट आहे पटकन.
हो, पंधरा मिनिटं late.
M A zero आठ पुणे, एम ए झिरो आठ पुण्याला जाणारी चिपळूणची गाडी, लक्षात ठेवा. ड्रायव्हरने पटकन काढून घ्यावी गाडी. डेपो गाडी दे, डेपो गाडी दे, दे. शिंदे कंडक्टर लवकर द्या, शिंदे कंडक्टर.
अरे अरे काय ज्याला डब्यात कायच नाही आहे.
तर मला काय माहिती आता, मी काय डबा बघितला नाही,
अरे वसराच्याच भाजी होती, याच्याला माझी भुर्जी होती, भाकरी होती, कुठं आहे?
मला काय माहिती
अरे काय आटला, मला भूक लागली. गाडी गाडी कुठे? गाडी सांग, गाडी सांग, गाडी कुठे? गाडी कुठे?
कुठल्या गाडीने जायचं तुम्हाला.
सावंतवाडी, सावंतवाडी गाडी जाय.
ठीक आहे, एक नंबर फलाटाला उभी आहे.
अरे वसर मग सांगायचं का भाजी गाडी जातो?
हे बघ काय अर्धे पडदा उतरे, मग तिकडे उतरे.
अरे तू काय
पंचर झाली गाडी म्हणून तिकडे उतरे. गाडीमध्ये पंचर काय उतरे. अरे काय बोलताय तुम्ही?
अरे तू तू काय बोलतो?
गाडी पंचर झाली होती म्हणून बदली गाडी म्हणून एक नंबर गाडी उभी केली आम्ही तिकडे.
मग वाचायला जरा हलू बोलशील तर कळेल ना मला.
मी जर हळू बोललो तर दिवसाला फक्त दोनच गाड्या सुटतील का तुम्हाला?
अरे जरा जग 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 जगाला कलू दे ना वसऱ्या.
जा पटकन, गाडी सुटेल तुम्हाला, लक्षात द्या. सावंतवाडी, हा सावंतवाडी गाडी एक नंबर फलाटाला लागलेली आहे. सावंतवाडी गाडी. आणि एक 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 ओ, इकडे इकडे हे बघा, सीट नंबर सदतीस अठ्ठेचाळीस इकडे दोन पाच बसू नका, बाकी सर रिझर्व आहे.
हा हा बरं.
चिपळूण सावंत गाडी दोन मिनिटं सुटेल. चिपळूण सावंत गाडी दोन मिनिटं सुटणार आहे. सावंत पटकन बसून घ्या, दोन मिनिटं गाडी सुटणार आहे.
कुठली कुठे कुठे रिझर्व कुठे?
अरे सीट नंबर सदतीस अठ्ठेचाळीस एकोण इकडे इकडे बसणार, बाकी रिझर्व आहे सगळे. चिपळूण सावंत गाडी दोन मिनिट सुटणार आहे. चिपळूण सावंत गाडी दोन मिनिट सुटणार आहे. पटकन म्हणजे बसून घ्या. एक फाडून रुपये गाडी आहे.
एक
चिपळूण सावंतवाडी गाडी आहे. काय
हॅलो बोलायचं थोडं मला कळत नाही कुठली कुठे रिझर्व आहे.
अरे अहो तुम्हाला किती वेळा सांगायचं? ए, मग तीनावर सात किती? सदतीस. चारवर आठ किती?
अठ्ठेचाळीस.
आठ. चिपळूण सावंत गाडी एका मिनिटात सुटायला लक्षात द्या, एका मिनिटात सुटायला प्रमाण पटकन बसून घ्या. चिपळूण सावंत गाडी एका मिनिटात. इकडे हो हो काय आलं काय आलं?
मला हॅलो बोललं तर
सदतीस अठ्ठेचाळीस झाले का?
हो हा एकूण हा
अठ्ठेचाळीस झाले. चार नऊ किती? चार एकोणपन्नास. हे चार एकोण किती? हे सोडून दे गाडी, पटकन सोडून दे गाडी. हा
अरे
ऐकून घ्या. चार नऊ किती? एक एकोणपन्नास.
अरे एकूण काय करायचं माझ्या गाडी सोडली तोंडावर माझ्या, काय फायदा आहे?
एक तुम्हाला कुठे जायचं होतं?
सावंतवाडीला सावंतवाडी माझ्या तोंडावर गाडी सोडलीच म्हाताऱ्या, तुला लाज वाटतं?
आम गाडी गेली जात ती.
कधीपासून मला गाडीत बसायचं होतं.
अहो, एक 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 मिनिट, एक मिनिट.
माझी बायको जा मार रे, मेवण्याच्या लग्नाला नाही गेलो जा मार. काय गाडी बघ.
तुम्हाला गाडी पकडायची आता. एक काम करा, बहादूर शंकरावर का तिकडे पाच मिनिट गाडी थांबते आणि गाडी तुम्ही जायस.
कुठं कुठं कुठं
अरे बहादूर शेखर गाडी थांबते, ते पाच मिनिट थांबते ना, ड्रायव्हर डबा असतो तिकडे.
काय काय काय
अरे तिथे बहादूर शेखर पाच मिनिट गाडी थांबते, ड्रायव्हर डबा असतो, ड्रायव्हर डबा घेऊन पटकन होतो.
बरोबर ठीक आहे.
बहादूर शेखर काय नाही, तिकडे ड्रायव्हर डबा असतो, पाच मिनिट गाडी थांबते.
बरोबर. किती किती वाजले किती वाजले?
पा- पाच मिनिट झाली, पाच मिनिट गेली तिकडे गाडी.
अरे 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 काय फालतूगिरी करतो?
एक सिक्युरिटी, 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 इथे प्रवासी वैतागलेला.
मला गाडी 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 गाडी.
सिक्युरिटी, सिक्युरिटी, सिक्युरिटी.